राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. मनुष्याच्या जीवनात नैसर्गिक आपत्ती आणि कृत्रिम आपत्ती केव्हा येईल हे काही निश्चित सांगता येत नाही. मात्र या आपत्तीमध्ये आलेल्या संकटसमयी मदतीला धावून जाणं हाच खरा माणुसकी धर्म असतो. हीच बाब ओळखून मौर्य क्रांती संघटना आणि अमळनेर तालुका काँग्रेस कार्यकर्ते यांनी मिळून भरीव मदत जमा केली आहे आणि अमळनेर तालुक्यातील करणखेडे येथे आगीत भस्मसात झालेल्या दोन घरांच्या कुटुंबियांना भरीव मदतीचा हात दिलाय. स्वार्थी युगात अजूनही माणुसकी जिवंत आहे हे या मदतीनं दाखवून दिलंय. करणखेडे येथील बापू राजधर मनोरे आणि आसाराम राजधर मनोरे या दोघांच्या घराला आग लागून घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू जळून भस्मसात झाल्या होत्या. त्यासोबतच घरातील वर्षभर लागणारे धान्य आणि इतर अन्नपदार्थ यांसह रोज वापरण्यासाठी लागणारे कपडे तसेच अंथरूण पांघरूण देखील यात वाचलं नाही. मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. म्हणून मग अमळनेर तालुक्यातील मौर्य क्रांती संघटनेच्या माध्यमातून धनगर समाज बांधवांनी अमळनेर तालुका काँग्रेस कार्यकर्ते यांनी मिळून भरीव मदत जमा केली आहे. याप्रसंगी कुटुंबियांना आपल्या भस्मसात झालेल्या संसाराची राखरांगोळी पाहून भडभडून आले होते. अशी वेळ कोणावरही येऊ नये किंवा अशी वेळ कोणावर आल्यास संकट समय माणुसकीच्या नात्यानं तिथे धावून जायला हवं, असा संदेश काँग्रेस कार्यकर्त्यांच्या संस्कारातून कृतीतून दिसून आला. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून करणखेडा येथे समक्ष जाऊन दोघेही कुटुंबियांची विचारपूस केली, त्यांना धीर दिला. त्यांच्या हाती मदत सोपवताना संदीप घोरपडे यांनी गावकऱ्यांना आवाहन केले की सतरा एप्रिल रोजी ग्रामदैवतेची यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्तानं गावातील तरुण कार्यकर्त्यांनी समजूतदार ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन मदत फेरी काढावी आणि कुटुंबियांचं उद्ध्वस्त झालेलं जीवन पूर्वपदावर येण्यासाठी आपापल्या क्षमतेनुसार मदत करावी. मंगळदेव गृह मंदिर सेवा संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले हे पण आपल्या परीनं करणखेडा तसेच पिंपळी या गावी आगीत भस्मसात झालेल्या कुटुंबियांना धीर देऊन मदत करणार आहेत. तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भागवत सूर्यवंशी, शहराध्यक्ष मनोज पाटील, गोकुळ बोरसे, बन्सीलाल भागवत, प्रताप पाटील, रोहिदास पाटील, रामकृष्ण पाटील तेलेसर, सरपंच गुलाब धनगर, सुधाकर बाबा, कवी शरद धनगर, प्रशांत निकम आणि काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संदीप घोरपडे आदी उपस्थित होते.
येण्याचं कारण असं की सुधाबाने आम्हाला फोन केला की आमच्या गावामध्ये अशी अशी घटना झाली. बापूराज दर मनोरे आणि आसारामराज दर मनोरे या दोघांच्या आता फक्त अंगावरचे कपडे शिल्लक राहिले. मी आता ते रडत होते घरामध्ये, तर त्यांना हेच सांगितलं, आपण जन्माला येतो त्या दिवशी आपल्या अंगावर काहीच नसतं, आपण बिना कपड्याचेच येतो आणि ज्या दिवशी आपला मरण झाल्यानंतर अग्निसंस्कार होईल त्या दिवशी आपण इथून काही चिंधी घेऊन जाणार नाही.
पण आम्हाला काँग्रेस कार्यकर्त्यांना ही जाणीव आहे की जो तळागाळातला माणूस आहे, अडचणीतला माणूस आहे, त्याच्या मदतीसाठी धावून जाणं ही काँग्रेसची संस्कृती, हा काँग्रेसचा संस्कार आहे. आणि म्हणून धनगर समाजाने आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या दोघंही बांधवांकरता थोडीफार मदत जमा केली आहे. या मदतीने काय त्यांचं लगेच बिल्डिंग उभी राहून जाणार नाही, पण ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस ऐन वेळेस धावून जाणं हे आमचं काम आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.